श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अक्कलकोटचा व्हिडिओ सगळ्यांनी सगळ्यांना खूप आवडला, सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, सगळ्यांना दर्शन झालं असं म्हणालात. त्याचप्रमाणे मी देखील सगळ्यांसाठी अगदी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण कर आपल्या सगळ्यांच्या हे महाराजांकडे मागितलं आणि खरंच डोळ्याचं पारणं फिटतं जेव्हा आपण महाराजांचं दर्शन घेतो. गेल्या वर्षीपर्यंत प्रत्येक पौर्णिमेला मी जात होते हे तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं, पण माझ्या आयुष्यात घडलेल्या या घडामोडींमुळं या आठ नऊ महिन्यात मी जात नव्हते. असं काही नाही की जाऊ शकत नव्हते, पण काय माहिती महाराजांचं बोलवणं आल्याशिवाय कोणीही अक्कलकोटमध्ये पोचत नाही आणि आत्ता मला बोलावणं आलं आणि मी महाराजांपर्यंत पोचले आणि धन्य धन्य झाले की महाराजांचं दर्शन इतक्या गर्दीत इतकं सुंदर दर्शन झालं, महाप्रसाद मिळाला आणि महत्त्वाचं म्हणजे हळदी कुंकू मला तिथे जाऊन करायचं होतं, माझी इच्छा होती आणि तीही पूर्ण झाली. पंच्याण्णव टक्के स्त्रियांनी मला ॲप्रिशिएट केलं, म्हणजे माझं कौतुक केलं की तुम्ही तिथं हळदी कुंकू केलं ते खूप छान झालं. व्हॉट्सअपला मेसेज आले, ईमेल आले मला, त्याचप्रमाणे सगळीकडे म्हणजे इंस्टाग्रामला मेसेज आले सगळीकडे की तुम्ही खूप छान तिथं जाऊन हळदी कुंकू करायला नशीब लागतं अक्कलकोटमध्ये, असं सगळ्यांचे मला छान छान मेसेज आले. त्या सगळ्यांसाठी खूप धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. पण पाच टक्के लोक जी निगेटिव्ह असतात, आज मी सगळ्यात आधी पॉझिटिव्ह लोकांचे धन्यवाद मानते. असं नाही की मी नेहमी ने मी निगेटिव्ह लोकांबद्दल खरं तर बोलणंच टाळते, पण काही वेळेस आपल्याला बोलावं लागतं, समोरच्यालाही उत्तर द्यावं लागतं, म्हणून आजचा व्हिडिओ केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोणताही उपाय किंवा सेवा नाहीये, तर माझ्या मनातल्या काही गोष्टी तुमच्याशी मला आज शेअर करायच्या आहेत. मला असे दोन तीन कमेंट आले की तू हळदी कुंकू का, म्हणजे तुम्ही हळदी कुंकू का केलं? मनाला दुखावणारा प्रश्न होता, खूप दुखावणारा प्रश्न होता. दोन तीन कमेंट्स विचित्र आले, वेडेवाकडे आले, ते मी इथं तुम्हाला सांगणार देखील नाही की फक्त हळदी कुंकू का केलंस या गोष्टीचं उत्तर मला आज त्या लोकांना द्यायचं आहे जे दोन तीन टक्के निगेटिव्ह आणि बुरसटलेल्या विचारांचे लोक आहेत, सो कॉल्ड लोक ज्याला आपण म्हणतो, ती लोक जे आहेत ना त्यांना मला हे उत्तर द्यायचं आहे की सगळ्यात आधी हळदी कुंकवाचा अधिकार प्रत्येक स्त्रीला जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत आहे. महाराजांनी स्वतः कधी सोवळं वोवळं किंवा विधवा, सधवा, डिवोर्सी किंवा कुमारी हा फरक स्वतः महाराजांनी केला नाहीये, त्यामुळे तुम्ही तो फरक करणारे कुणी नाहीये. आपल्या कुणाचीही ती लेवल नाहीये की आपण कुणाला असं पडताळू शकू.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी स्वतः त्यांना तिथं उत्तरही दिलं की मी स्वतः विधवा महिलांना सुद्धा हळदी कुंकू लावते. तिथं सुद्धा विधवा महिला होत्या, तिथल्या सुद्धा विधवा महिलांना मी हळदी कुंकू देऊन वाण दिलं. एकीनं कमेंट केला की तुम्ही शो ऑफ केलं. मी काहीही शो ऑफ केलं नाही. मला जर शो ऑफ करायचं असतं तर मी इथून जवळजवळ वीस ते पंचवीस हजाराचा उदबत्त्यांचा माल नेला होता. मठातच म्हणजे महाराजांच्या इथंच मी जवळजवळ एवढी पिशवी म्हणजे दोनशे ते तीनशे अगरबत्त्याचे पाकिट दिले आहेत आणि त्याच्यापेक्षा जास्त वाटले आहेत. एक अगरबत्ती एकशे साठ रुपयाची दरात होती, म्हणजे मोठाले पाकिट होते. असे मी न मोजता इथनं नेले होते आणि तेवढाच माल अजून घरात आहे. मला जर शो ऑफ करायचा असता तर ती पोती ते सगळं मी दाखवलं असतं आणि मग एकेकाला वाटलं असतं. मी हातात येतील असे बंडल लोकांना वाटले. मी शो ऑफ जर मला करायचा असता तर मी हे सगळं नसतं केलं. मी एक एक लोकांना दाखवत बसले असते. विदिन एक ते दोन सेकंद मी हळदी कुंकू दाखवलं. आता दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देते की मी हळदी कुंकू का केलं. तर लक्षात घ्या, एकतर मी अजूनही सांगते की हा सगळ्यांना अधिकार आहे, हळदी कुंकू करण्याचा अधिकार प्रत्येक महिलेला आहे. आणि मी तुमच्या जर मते तुम्ही जर बुरसटलेल्या विचारांचे असाल तर तुमच्यासाठी सांगते की मी सवाष्ण आहे. माझा पती जिथं आहे तिथं अजूनही व्यवस्थित आहे आणि जोपर्यंत माझ्या मुलांचे ते वडील आहेत तोपर्यंत मी सवाष्णच आहे आणि सवाष्णच राहणार. त्यामुळं माझ्या हळदी कुंकवावर कुणीही ऑब्जेक्शन इथून पुढे घेतलेलं मला चालणार नाही. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत नसतील किंवा तुम्हाला माझ्यावर कुठला हेट असेल तर तुम्ही ॲज अ हेटर म्हणून बघत जरी असाल तर माझे व्हिडिओ बघू नका, असं मी तुम्हाला स्पष्ट सांगते. खरं तर आपल्या चॅनलवर तुम्हाला शोधून सुद्धा माझा असा एकही रागवलेला व्हिडिओ सापडणार नाही, कारण मी कधीच रागवत नाही. पण जेव्हा प्रश्न स्वतःवर येतो किंवा अशा गोष्टींवर येतो, एक म्हणजे म्हणतो ना आपण की जात, धर्म, सधवा, विधवा या गोष्टीवर येतो तेव्हा खरंच राग येतो की अशा माझ्यासारख्या कित्येक महिला असतील अशा ज्या एकट्या राहत असतील, म्हणून काय त्या वाईट असतात किंवा त्यांना हळदी कुंकवाचा अधिकार न देणाऱ्या फक्त स्त्रियाच का, प्रत्येक पुरुषा प्र कुणीही पुरुष नसतो बघा, एका स्त्रीला नावं ठेवणारा कधी पुरुष नसतो, तर ती स्त्रीच असते. आणि ह्याचाच वाईट वाटतं की स्त्रिया स्त्रियांना वाईट कमेंट करतात. त्याच्या खाली जाऊन आपल्या बऱ्याच ताईंनी त्यांना सगळ्यांनी उत्तर पण दिलं, त्या प्रत्येक ताईला सुद्धा माझे धन्यवाद. दुसरी गोष्ट म्हणजे की सवाष्ण स्त्रियांनीच हळदी कुंकू करावं किंवा डिव्होर्सी स्त्रियांनी करू नये असं जर कुठं लिखित असेल तर मला ज्यांनी कमेंट केला ना त्यांनी तिथं त्याचा स्क्रीनशॉट पाठवावा की असं कुठं लिखित आहे आणि तुम्ही काही चुकीचं केलं किंवा मी काही जगावेगळं केलं असं मला बिलकुल वाटत नाही. मला आणि माझ्या महाराजांना जे पटतं ते प्रत्येक गोष्ट मी करते आणि माझ्या मुलांच्या सुखासाठी मी सगळ्या गोष्टी करणार ह्याचा हक्क माझ्यापासून कुणीही काढून घेऊ शकत नाही. आता हा सगळा खेळ सध्या आठ नऊ महिन्यातला आहे. जशी मी वेगळी झाले तसे मला असे कमेंट्स यायला सुरुवात झाली, कारण मीच माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की मी अशी अशी वेगळी झाली आहे. सांगितलं नसतं तर आज तागायत तुम्हाला कुणाला कळलं नसतं.
आणि त्यामुळं काही बायकांना असं वाटतं की ही एकटी आहे, मग आता हिचं काहीतरी असेलच किंवा हिला आता कुणाची तरी गरज असेल. तर तुम्हाला मी स्पष्ट सांगते, मला कुठल्याही खांद्याची, कुठल्याही पुरुषाची किंवा कुठल्याही आधाराची गरज नाहीये, कारण मी पूर्णपणे इंडिपेंडंट आहे. माझ्या यूट्यूब चॅनेलवर आणि माझ्या ऑनलाईन व्यवसायावर मी माझ्या मुलांना व्यवस्थित खाऊन पिऊन शिक्षण देऊ शकते. तुम्ही बघितलं होतं की मी तिकडं घर बांधलं होतं, सगळ्या सुखसुविधा सोडून मी इथं आले आणि मी दोन तीन महिने आईकडे पण राहिले आणि त्यानंतर मी माझा हा संपूर्ण संसार प्रत्येक रुपया ना रुपया माझ्या स्वकष्टाचा आहे हे महाराजांना माहिती आहे. सगळा संसार मी पुन्हा उभा केला आणि देव जाणो, आपल्यालाही माहीत नाहीये की आम्ही पुन्हा पुन्हा एकत्रही होऊ शकतो. महाराजांच्या जर मनात असेल तर महाराज तेही घडवू शकतात. आणि असं नाहीये की तुम्हाला अजूनही सांगते की माझे मिस्टर माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, माझ्या मुलीला ते भेटायला शाळेमध्ये पण गेले होते. असं नाहीये की आम्ही कॉन्टॅक्टमध्ये नाहीये किंवा आमचा डिवोर्स झालाय, आमचा अजूनही डिवोर्स वगैरे काहीही झालेला नाहीये. त्यामुळं मला हळदी कुंकवाच्या अधिकारापासून कुणीही वंचित करू शकत नाहीये. जर माझे म्हणजे पतीच कधी मला म्हटले की तू माझ्या नावचं हळदी कुंकू करू नकोस, तरीही मी करेन, कारण मला दोन मुलं आहेत आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या नशिबामध्ये काहीतरी वृद्धी व्हावी हे दान असतं, म्हणजे वाण द्यायचं असतं, या वाणाला महत्त्व असतं आणि म्हणून मी ते वाण दिलं. आणि उदबत्त्या यासाठी दिल्या की प्रत्येकाच्या घरामध्ये सुगंध दरवळावा, प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद दरवळावा. पण काही स्त्रिया इतक्या मला वाईट वाटतं की सुशिक्षित असून सुद्धा त्यांना एकटी स्त्री दिसली की असं वाटतं की हिचं काहीतरी असेल किंवा आपल्या नवऱ्यापासून हिला जपावं, अशा विचारांच्या सुद्धा बायका या जगात आहेत. ह्याचं मला वाईट वाटतं की एकटी स्त्री जगात काहीही करू शकते. आणि मला स्वतःला तर स्वाभिमान खूप जास्त महत्त्वाचा आहे. आजपर्यंत मी स्वाभिमानानं जगत आले आणि यापुढं पण मी स्वाभिमानानं जगत येईन आणि ह्याचा मला गर्व वाटतो की मी कुणाचीही कसलीही मदत कधीही आयुष्यात घेत नाही. मला मेंटली म्हणा, फिजिकली म्हणा किंवा आर्थिक म्हणा, फायनान्शियली म्हणा, कोणाचीही आवश्यकता नाहीये. इतकं माझं मन खंबीर आहे आणि महाराजांच्या सेवेमध्ये मी अखंड बुडून गेलेली आहे. त्यामुळं मला या गोष्टींसाठी ना वेळ आहे, ना माझ्याकडे त्या गोष्टींसाठी विचार करायला वेळ आहे, ना माझ्या मनात त्या भावना येतात. जे महाराजांच्या सेवेत गुंत, जेव्हा मी संसार थोडाफार सेवा सोडण्याचा विचार केला तेव्हा सुद्धा महाराजांनी मला जे जे आदेश दिले, जे जे दाखवलं, जी दिशा दाखवली त्या त्याप्रमाणे मी करत आले. अजूनही सांगते की काही सांगता येत नाही, आम्ही कदाचित पुढे जाऊन एकही होऊ आणि तुम्हाला मी ते सांगी नाही, मी तुमच्यापासून काही लपवणार नाही. पण काही ज्या स्त्रिया आहेत घाबरट, ज्या स्वतःच्या संसाराला विश्वासातच घेऊ शकत नाहीत, अशा स्त्रियांना माझं चोख उत्तर आहे की तुम्ही स्वतःसारखं समाजाला समजू नका. अशा खूप स्त्रिया आहेत जगात ज्या आपल्या मुलांना एकट्या वाढवतात आणि अभिमानानं वाढवतात. अशा कित्येक तुम्हाला सांगते मिलिटरी मॅनच्या म्हणजे आर्मी मॅनच्या स्त्रिया आहेत ज्या पतीच्या माघारी एक दोन वर्ष लग्नाला झालेले असतात, एखादं छोटं बाळ असतं आणि पतीच्या माघारी आपल्या मुलांना लहानाचं मोठं करून फौजीमध्ये घालतात, अशा स्त्रिया आहेत. कित्येक स्त्रियांचा पोटात बाळ असताना सुद्धा पती जातो, तरीही त्या स्त्रिया बाळासाठी जगतात, अशा स्त्रिया पण या जगामध्ये आहेत. कित्येक स्त्रियांना धोका मिळतो म्हणून सुद्धा खूप स्त्रिया पतीला सोडतात. जिथं धोका ना तिथं कधी राहू पण नाही अशी मताची मी आहे. आमच्या घरात तेच झाल्यामुळे मी पतीपासून लांब झाले. मी स्वतः याच्या खिलाफ आहे की जिथं आपल्या स्वाभिमानाला ठेच लागते, जिथं खोट्या शपथा घेतल्या जातात, तिथं मी पाऊलही ठेवत नाही. आणि माझ्या बाबतीत तेच घडलं होतं आणि म्हणूनच आज मी स्वाभिमानानं माझ्या मुलांना वाढवत आहे आणि कायम वाढवत राहीन. मला आनंद आहे आणि माझ्या मुलांना माझ्यावर गर्व आहे. बाकी कुणालाही जास्त क्लेरिफिकेशन देण्याची मला इथे गरज वाटत नाही. तर इथून पुढे असे प्रश्न विचारताना कुणालाही, मलाच असं नाही, तुमच्या शेजारी पाजारी आसपासच्यांना असे कमेंट्स करताना किंवा कुणालाही बोलताना विचार करा की तुमचा संसार ज्यांचा चांगला चालू आहे त्यांचा चांगलाच राहू दे असं मी नेहमी महाराजांकडे आशीर्वाद मागीन. पण माझ्यावर कुठलेही आरोप करण्याच्या आधी किंवा माझ्यावर बोट उचलण्याआधी तुम्ही स्वतःचं स्वतः बघा की तुम्ही कसे आहात, तुम्ही काय करत आहात हे तुम्ही बघा. मी एकटी आहे म्हणून मला माझ्यासाठी तुम्ही काहीही बोलू शकता ही परवानगी ना मी दिली आहे तुम्हाला ना महाराजांनी दिली आहे. मग बघणारे ते आहेत, करता करविता ते आहेत, ते बघून घेतील की कोण चुकीचं आहे आणि कोण बरोबर आहे. त्यामुळं कुणा प्रत्येकाला मी आज अगदी स्ट्रिक्ट स्ट्रिक्टली सांगते की अशा लोकांना माझ्या इथून मी ब्लॉकच करत असते, आयुष्यातून पण आणि कमेंट्समधून पण. त्यामुळं कमेंट करताना विचार करून करा, कुणाचं मन दुखावेल किंवा कुणाला वाईट वाटेल, मलाच नाही कुणालाही, असं कधी आपल्या तोंडून जाऊन देऊ नका. कुठल्याही एकट्या स्त्रीवर विनाकारण संशय घेऊ नका की तिचं आपल्या पतीशी काहीतरी असेल, असे सुद्धा संशय घेणाऱ्या बऱ्याच स्त्रिया आहेत की ती एकटी आहे, तिनं असं केलंय, तिनं तसं केलंय म्हणून तिचं असेल, असं मनात आणू नका. काही नाती चांगली असतात, काही नात्यांवर विश्वास ठेवायला शिका, म्हणजेच तुमचेही संसार फुलतील आणि माझ्यासारख्या स्त्रिया सुद्धा आनंदानं जगू शकतील. मलाही मोकळा श्वास घेण्याचा अधिकार आहे आणि अशा श लाखो स्त्रियांना मोकळा श्वास घेण्याचा अधिकार आहे. आणि तुमच्यासारख्या एक दोन विचित्र विचारांच्या, बुरसटलेल्या विचारांच्या स्त्रिया असे विचार पसरवतात, अशा स्त्रियांची मला कीव येते की अशा स्त्रियांनी स्वतःचं काय ते बघावं असं मला वाटतं. माझ्यासारख्यांचे व्हिडिओ त्यांनी बघू नयेत, ज्यांना त्रास होतो किंवा ज्यांना मी का केला असे प्रश्न पडतो त्यांनी माझ्यासारख्यांचे व्हिडिओ बघू नयेत. पुन्हा अशा चर्चा मला करणार करायला लागू नयेत. मी अजूनही सांगते की माझा कुठलाही डिवोर्स वगैरे झालेला नाही. आम्ही स्पेस घेतलेला आहे की आमच्यामध्ये पटत नव्हतं म्हणून आम्ही स्पेस घेतलेला आहे. याचा अर्थ असा नाही की आम्ही एकमेकाला पूर्ण सोडलेलं आहे, असं मी तुम्हाला आज पुन्हा एकदा सांगते. परत या विषयावर मला चर्चा करण्यास भाग पाडू नका, असे कमेंट्स करू नका, हे तुम्हाला मी विनंती पण करते आणि स्ट्रिक्टली पण सांगते की कमेंट्स करताना विचार करून करा. सगळ्यांनी आनंदी राहा, खुश राहा, निरपेक्ष राहा, स्वाभिमान कधी सोडू नका. आज मी माझ्या चॅनेल थ्रू प्रत्येक महिलेला सांगते, स्वाभिमानापेक्षा महत्त्वाचं काही नाही आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये इतकी ताकद आहे की ती स्वतःच्या मुलांना वाढवू शकते वेळ आल्यावर. हे मी माझ्यावरून सांगते. चार कपडे घरातून घेऊन म्हणजे मी निघालेली होते, ते आज एवढा मोठा संसार थाटून तुमच्यासोबत पुन्हा एकदा खंबीरपणे उभी आहे. आणि ही ताकद स्त्रियांनो तुमच्यातही आहे. त्यामुळं लढा, आयुष्याशी लढा, स्वतःचं बरं वाईट करण्याचा विचार सोडून द्या. ज्या व्यक्तीशी आपलं पटत नाही त्या व्यक्तीला सोडून द्या, पण स्वतःचा काही करून घेऊ नका. मुलं घ्या, आनंदानं जगा, आनंदानं राहा. श्री स्वामी समर्थ.